अधिकाऱ्यांचा एक नंबर घ्या ना, सेपरेटच नंबर घ्या कॉलिंगचा. तक्रार काय असेल, पैसे.
हा सर, कशा पद्धतीची निवडणूक होणार आहे? यामध्ये टोटल किती एकूण उमेदवार असणार आहेत नगरपालिकेचे आणि किती यामध्ये मतदारांची संख्या आहे आणि पूर्ण काय प्रक्रिया असणार आहे?
मान्य राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्या दिनांक 4/11/2025च्या पत्रान्वये औसा नगरपालिकेमध्ये निवडणूक होत आहे. या निवडणूकमध्ये तहसीलदार औसा मी घनश्याम अडसूळ हे निवडणूक निर्णय अधिकारी राहणार असतील. त्याबरोबर दोन निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. आपले मंगेश शिंदे मुख्याधिकारी नगर परिषद औसा आणि श्री सुरेश पाटील नायब तहसीलदार तहसील कार्यालय औसा हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहेत. निवडणूक प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये दिनांक 10/11/2025 ते 17/11/2025 या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येतील. सर्व नामनिर्देशन पत्र हे ऑनलाईन पद्धतीनंच आपल्याला दाखल करायचे आहेत. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी हा ऑनलाईन जे आहेत त्यासाठी 17/11/2025 दुपारी 2 वाजेपर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं ते भरता येतील. परंतु आमच्याकडे दाखल करायचे जे आहेत ते आपल्याला 17/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत दाखल करण्यात येतील. छाननी ही 18/11/2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून चालू होणार आहे आणि नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा 19/11/2025 ते 21/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. परंतु ज्या ठिकाणी अपील आहेत अशा ठिकाणी मात्र त्या प्रकरणामध्ये 25/11/2025 पर्यंत आपल्याला नामनिर्देशन पत्र माघारी घेण्यात येतील. आपल्याला चिन्ह नेमून देण्याचा दिनांक हा 26/11/2025 आहे. त्याच दिवशी निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी आपण जाहीर करणार आहोत. मतदान हे 2/12/2025 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत असणार आहेत. मतमोजणी ही दुसऱ्या दिवशी म्हणजे 3/12/2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून जे आपले प्रशासकीय इमारत आहे, तिथलं सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये होणार आहे. औसा नगर परिषदेमध्ये जे निवडणूक आहे ते निवडणूक हे एकूण 23 उमेदवार, एक नगराध्यक्षपद आणि 23 सदस्य यांच्यासाठी होणार आहे. याच्यासाठी 11 प्रभागामध्ये आपल्याला निवडणूक होणार आहे. 10 प्रभागामध्ये नगराध्यक्षाचं पद आणि 2 उमेदवार आणि 11व्या प्रभागामध्ये आपल्याला नगराध्यक्षपद आणि 3 उमेदवार असे एकूण आपण 23 उमेदवारांची आपण निवड करणार आहोत. एकूण आपले मतदार आहेत 32,320. त्याच्यामध्ये पुरुष 16,466 असणार आहेत, स्त्रिया 15,853 आणि इतर हे एक असणार आहेत. असे एकूण 32,320 मतदार या निवडणुकीमध्ये भाग घेणार आहेत. एकूण मतदान केंद्र आपले 36 मतदान केंद्र असतील.
130 मतदान केंद्रामध्ये आपली मतदान प्रक्रिया आपली होणार आहे. मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडण्यासाठी आम्ही आमच्या निवडणूक विभागामार्फत अनेक पथकांची नियुक्ती केलेली आहे. तसेच आदर्श आचारसंहितेचे पालन जनतेने, नागरिकांनी तसेच राजकीय पक्षाने होणाऱ्या उमेदवारांनी करावे याच्यासाठी आदर्श आचारसंहिता काय असते याच्यासाठी आम्ही राजकीय पक्षांची बैठक घेतलेली आहे. त्यांच्यामध्ये त्यांना या निवडणुकीबद्दल पूर्णपणे माहिती देण्यात कोणाच्याही दबावाखाली न येता म्हणजे कर्तव्यदक्ष पद्धतीने आणि निपक्ष पद्धतीने ही निवडणूक आपण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी पोलीस विभाग असेल किंवा इतर विभाग असतील त्यांचंही पूर्णपणे सहकार्य आपल्याला लाभणार आहे. आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने आपण SST पथक, FST पथक आणि VST पथक हे आपण स्थापन केलेले, ते सुद्धा आजपासूनच म्हणजे आचारसंहिता लागल्यापासूनच ते कार्यरत आहे आणि ते 10 तारखेनंतर म्हणजे जेव्हा उमेदवार हे उमेदवारी अर्ज भरतील त्यानंतर मात्र पूर्णपणे कार्यक्षमतेने हे 24 तास हे कार्यरत राहणार आहेत. आणि आपली ही निवडणूक सर्वांच्या सहकार्यानं आणि आदर्श आचारसंहितेचं पालन करून सर्व राजकीय पक्षांच्या सहकार्यानं, सर्व नागरिकांच्या सहकार्यानं यशस्वीपणे होईल याची मला अपेक्षा आहे. या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरकारभार होणार नाही, कोणत्याही प्रकारचा अवैध मार्गानं किंवा बोगस मतदान होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहोत. अतिशय शांत, निर्भय, मुक्त आणि पारदर्शक वातावरणामध्ये ह्या निवडणुका आम्ही राबवणार आहोत. यामध्ये आपलं सर्वांचं सहकार्य आहे. मतदारांनी सुद्धा त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये स्वतःहून येऊन मतदानामध्ये भाग घ्यावा, जास्तीत जास्त मतदान करण्यात यावं, जेणेकरून आपली मतदानाची टक्केवारी सुद्धा 100% होईल एवढी होणार नाही, परंतु 80%च्या पुढे तरी मतदानाची टक्केवारी जाईल अशी मी मतदारांकडे सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो. उत्साह आहे, तो उत्साह जल्लोषात आपण करू.
इमर्जन्सीसाठी काही नंबर वगैरे काही जाहीर केले?
याच्यामध्ये आम्ही इमर्जन्सीसाठी सुद्धा आचारसंहितेचे जे प्रमुख असतील ते दोघं जण आहेत आमचे नायब तहसीलदार आहेत, तर त्यांचे आम्ही इमर्जन्सीसाठी आम्ही नंबर देऊ. आमचे RO AROचे नंबर सुद्धा आम्ही जाहीर करू. म्हणजे कोणाला काही प्रश्न उपस्थित झाला किंवा काही अडचण असेल किंवा काही मार्गदर्शन हवं असेल त्याच्यासाठी तुम्ही या ठिकाणी उमेदवार असतील किंवा नागरिक असतील आम्हाला संपर्क करू शकता. खूप खूप धन्यवाद.